साक्षी, ही आज काय करायली चुलीवर?
आ पोहे करायले.
पोहे
हम्म
बनव मग लवकर.
बनवायले.
हम्म बनव. काय काय आहे ती? काय काय आहे?
अद्रक लसूण कढीपत्ता.
अद्रक लसूण कढीपत्ता.
लसूण नाही, अद्रक कांदा कढीपत्ता.
हम्म हम्म अद्रक कांदा आणि कढीपत्ता.
हम्म
हम्म आणि पुन्हा
आणि हे शेंगदाणे आता.
सांगता नाही का?
हम्म
कशी तशी टाकायची का भाजायची?
भाजायचे, लय कढई तापलं लागतं.
तापली का? बनव लवकर, एवढा उशीर काही जा नको पागलोनी.
बस झाले एवढं बनवायले की.
बनवायला लागले की जावा जावा तशीच करतीच. बनवायला काय होतंय का भाजतंय? हम्म द्यायचे लवकर बनवून. माझ्या पोटात पडलेली असते आग, जणू आग तूच म्हणतीस. हा काय?
हम्म पडलेली आहे की नाही का पडलेल्या?
हा तुमची काय आग का ही होती का गार?
मग खायला चालू आहे चहा पाव आणि इकडं पोह्याकडं लक्ष. हा
काय बोलतीस का?
पकड.
पोहे
कशात टाकू?
काय
घ्या काय तर
काय घेऊ?
प्लेट घ्या की टाकाई.
काय घे टाकाय. हम्म ओय बाई, हे होईन ना
ही राहिल्या मिरच्या अजून कुरवायच्या.
कुडवायच्या हानते काय मला येईल ना? हम्म
मिरच्या राहिल्यात कुरवायच्या अजून.
मला हानते आहे ना? मला तर वाटलं मला हानतेच काय की.
कशाला हाणू मी तुम्हाला?
हम्म
तुम्ही सांगता मला माहित आहे का?
एक नंबर. हा सुपर हिट.
बर बर
एक नंबर पोहे बनवायचे. जशी दिसतीच नंबर एक तसे पोहे बनवून टाकायचे.
होय
हम्म आज लय भारी साडी घातली. बघू इकडं तोंड. हा एक नंबर.
भारी आहे.
एक नंबर दिसायली आज.
ए, हलके हलके आहे, हलके दिसाय.
तू जशी दिसायली तशी पोहे झाली पाहिजे. नाही जाऊ इकडे काय हो काय फुकारीन मारीन. हम्म काय म्हणतोय?
हो
हम्म इकडे का
पोळायले
इकडे तापल्या का नाही काय?
नाही टाकलं.
हम्म बनव लवकर.
बनवायले की
अगं माय आवाज वाढला काय किंवा एक एक कसं काय एवढा साऊंड?
आता मागच हात बनव बनव शेंगदाणा.
फेकून दे खाली. कसले खराब दिलीस का? का शेंग आहे?
शेंग आहे.
लय आवाज खनकाला आहे बाबा. आम्ही दचकलो की उठून जाणार होतो मी भिवून.
उठलं का ना हो?
तुला भिवून कसं जाऊन ओके ना मारीन. लय वरडायस आता, वरड बरं. बनव लवकर बनव. मूठ मूठ भरून दे मला शेंगदाणे थोडे खायला. हा
घ्या की तुमच्यासाठी तळले तर.
आडवं बोल नको. खरं माझ्यासाठी का?
हम्म.
हे काय टाकायला तेल किती पळ्या टाकायला?
तीन.
तीन पळ्या, अर्धा किलो पळ्याला. हम्म
तीन आणि अर्धी बरी.
साडेतीन. हम्म बनवा चला नंबर एक. कांदा, मिरची, अद्रक आणि कढीपत्ता. ही पोहे, ही शेंगदाणे आणि ही जिरी.
हे जिरे. जिरे.
चल टाक पटकन आणि बनव ना. दोन मिनिटात झाले पाहिजे. असलं कुणी बनवलंय का? दोन मिनिटात बनवली पाहिजे. अगं माय, हा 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 एक नंबर. हम्म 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 हा एक नंबर. एक नंबर. कांदा मिरची सगळं टाकलेलं आहे. कांदा मिरची आ हा हा नंबर एक. खुशबू सुटलेली दिसायला लागली. होय एक नंबर झाली पाहिजे. हा होय हा वा
हो हो वा. एक नंबर तसलं.
गिळायचं निघायचं म्हणा ती नाही का नाही?
जसं करायला तसं खायचं.
हा
मीठ
मीठ खावा तर लागन ना बाई,
आणि ही हळद.
खावा लागन. नाही खाऊन काय मग उपाशी मारायचे का मला? हा कसलं बी केलं तर
हम्म. आ
बस का सरळ. नंबर एक मध्ये झालेला आहे. ही शेंगदाणे
टाकू का समजे?
तुझ्या मनानं बघ.
राहू द्या.
राहू द्या भाजीला होतील का? टाकले टाकलं सगळंच. हा ना म्हणावं आता दुकानात का नाही?
हम्म.
तुम्हाला काय टाकायला मला आणा म्हणायचं, मी आहे लगेच काय ना काय करून आणतोय.
बघा ही रेडी झालेला आहे नंबर एक मध्ये केलंय ह्या पोरीनं. आता आता काय काय टाकते या बघू साक्षी आपण. दिसाय तर लागले नंबर एक. आता टाकायली पोहे, पोहे टाकायला लागली पोरगी. एकच नंबर. आहा
उलटन पोळायले.
बोलायला काय तर देऊ का तुला पकडाय? आहा हळू नाही हा पोळण बरं का.
हम्म
हा का मी हॅलो हा हम्म
हे ते हलवाय हलवा बरं.
इकडं नाही का माझं मन बघायला काय ग?
मग राहू द्या, सांडून टाकताय.
होय सांडून टाकाय मला येड लागले. बघा अशी झाली पोहे नंबर एक मध्ये, एक नंबर.
खाऊन बघा बरं मीठ आहे का?
आ
धरा.
आहा
लागायले का मीठ?
एकच नंबर, एकच नंबर,
मीठ लागायले हो का? नीट बोलायले तर एकच नंबर.
एकच एकच नंबर म्हणलं की सगळं बरोबर आहे म्हणायचं. हा हम्म
बर, तुमच्या एवढा कुठं आम्हाला दिमाग, तुमच्या कुठं आम्हाला दिमाग एवढा
हा असं एकच नंबर म्हणलं का हा ओळखून जायचं सगळं बरोबर आहे.
झाला. आता बोलवा आई बाप्पाला जेवाय, अंकलला हाक मारा.
बर हो हम्म
हम्म झालं.
झाले का एक नंबर? हा झाले राव. आणतो बोलून हा.
हो बोला.